नमस्कार मित्रांनो, आज आपण Egypt तीन सर्वात भव्य आणि ऐतिहासिक मंदिरांच्या सफरीवर जाणार आहोत, Dendera, Abu Simbel आणि Edfu. ही मंदिरे दोन हजार वर्षांपूर्वी बांधली गेली आणि ती आजही त्यांच्या विशाल शिल्पकलेसाठी प्रसिद्ध आहेत. जर तुम्ही पुणे किंवा मुंबईमधून Egyptला भेट द्यायचं ठरवलं असेल तर हा मार्गदर्शक तुमच्यासाठीच आहे. चला मग सुरू करूया.
Dendera मंदिर, ज्याला टेम्पल ऑफ हॅथो म्हणतात, हे Egyptमधील सर्वात चांगल्या अवस्थेत असलेल्या मंदिरापैकी एक आहे. हे मंदिर देवी हॅथो, प्रेम, संगीत आणि सुखाची देवी, यांना समर्पित आहे. येथील छतावरील झोडियाक आकाशनकाशे आणि रहस्यमय हायरोग्लिफ्स पाहण्यासारखे आहेत. मुंबई किंवा पुण्याहून कायरो मार्गे प्रथम Luxor या जवळच्या शहरात पोहोचावं लागेल. अंदाजे तीस ते चाळीस हजार खर्च अपेक्षित आहे. Luxor ते Dendera मंदिरापर्यंतचा प्रवास टॅक्सीने एक तासाचा असून त्यास भाडं अंदाजे पंधराशे ते दोन हजार भारतीय रुपये होईल. Luxorमध्ये तीन ते चार स्टार हॉटेलमध्ये एक रात्र राहण्याची सोय चार हजार भारतीय रुपये असेल. ऑक्टोबर ते मार्च हा कालावधी सर्वोत्तम असतो कारण हवामान थंड असते.
Abu Simbel हे Egyptच्या सर्वात प्रभावशाली मंदिरांपैकी एक आहे. हे मंदिर राजा रॅमझीस दोन यांनी बांधले होते आणि नाईल नदीच्या काठावर असून येथील मूर्ती साठ फुटापर्यंत उंच आहेत. एकोणीसशे साठ मध्ये संपूर्ण मंदिर वरच्या दिशेने हलवण्यात आले, कारण ते धरणामुळे पाण्याखाली जाणार होते.
एडफूचे मंदिर हे वरच्या Egyptमधील Edfu येथे नाईल नदीच्या पश्चिम तीरावर स्थित एक इजिप्शियन मंदिर आहे. हे शहर हेलेनिस्टिक काळात कोइन ग्रीकमध्ये आणि लॅटिनमध्ये अपोलोनोपोलिस मॅग्ना म्हणून ओळखले जात असे. हे मुख्य देव होर्सच्या नावावरून ओळखले जात असे, ज्याला इंटरप्रिटेटिओ ग्रेका अंतर्गत अपोलो म्हणून ओळखले गेले होते. हे Egyptमधील सर्वोत्तम संरक्षित मंदिरांपैकी एक आहे. हे मंदिर इ स पूर्व दोनशे सदतीस ते सत्तावन्न दरम्यान टॉलेमिक राज्यात बांधले गेले. त्याच्या भिंतींवरील शिलालेख Egyptमधील हेलेनिस्टिक काळात भाषा, मिथक आणि धर्माबद्दल महत्त्वाची माहिती देतात. विशेषतः मंदिराच्या कोरलेल्या इमारतीतील मजकूर त्याच्या बांधकामाचे तपशील प्रदान करतात आणि या आणि इतर सर्व मंदिरांच्या निर्मिती बेटाच्या पौराणिक अर्थाबद्दल माहिती देखील जतन करतात. होरस आणि सेथ यांच्यातील जुन्या संघर्षाशी संबंधित पवित्र नाटकातील महत्त्वाचे दृश्ये आणि शिलालेख देखील आहेत. ते एडफू प्रोजेक्टद्वारे भाषांतरित केले आहेत.
जर तुम्ही ही तिन्ही मंदिरे एका ट्रिपमध्ये बघू इच्छित असाल तर सात ते आठ दिवसांची योजना करा. प्रथम मुंबई ते केअरो ते Luxor असा प्रवास करावा लागेल. यामध्ये तुम्ही Dendera आणि Edfu ही मंदिरे पाहू शकता आणि नंतर Luxor ते Aswan ते Abu Simbel हा प्रवास फ्लाईट, बसने करता येईल. संपूर्ण प्रवासासाठी अंदाजे ऐंशी हजार रुपये एकूण खर्च येईल. Edfu मंदिराच्या निर्मिती मिथकात अनेक संबंधित दृश्ये आहेत, जी प्रामुख्याने मंदिराच्या परिमितीच्या भिंतींच्या आतील भागात आढळतात. ते जगाच्या सुरुवातीची कहाणी सांगतात, जेव्हा ते पूर्णपणे पाण्याने व्यापलेले होते. जमीन आणि आदिम पाण्यातील संघर्षादरम्यान जमीन पृष्ठभागाच्या जवळ येण्यास यशस्वी झाली. जिथे हे घडले तिथे एका बाजाच्या मदतीने रीड्स वाढले, ज्यांना the far आणि the large देवतांनी बळकटी दिली. रीड्स एडफूच्या मंदिरासाठी जंतुपेशी होते आणि येथे होरस बाज म्हणून उतरला. एका पक्ष्याच्या रूपात एक शक्ती आली आणि एडफूचा स्वामी होरसला खायला दिले. ही विधी एडफूच्या पंथाची सुरुवात होती. सर्पासारख्या अपोफिसने निर्मितीमध्ये अडथळा आणण्याचा प्रयत्न केला. होरस भीतीने थरथर कापला, तरीही पटाहच्या रूपांपैकी एक, हार्पून बचावासाठी आला. शत्रूचा पराभव झाला आणि निर्मिती चालूच राहिली. एका बाजाने आकाशाचा घुमट बनवला, त्याचे पंख क्षितिजापासून क्षितिजापर्यंत पसरले आणि सूर्याचे दैनंदिन चक्र सुरू झाले. त्यानंतर एडफूचे पहिले मंदिर थॉथ आणि शेषत या देवतांनी डिझाईन केले. एक ज्ञानासाठी जबाबदार होता, तर दुसरा शास्त्रासाठी जबाबदार होता. धार्मिक मास्टर बिल्डरने या आराखड्यांनुसार मंदिर बांधले. परंतु सुरुवातीला दगडाचे नाही तर वेळूचे. मंदिराच्या पायाभरणीच्या विधीमध्ये अनेक घटकांचा समावेश होता. प्रथम, दोरी ताणण्याच्या विधीद्वारे जमिनीचा आराखडा तयार करण्यात आला. बांधकाम पूर्ण झाल्यावर राजाने मंदिर देवांच्या त्रिकुटाकडे सोपवले. बाह्य धोक्यांपासून इमारतीचे रक्षण करण्यासाठी साठ देवतांनी मंदिराभोवती एक जिवंत भिंत तयार केली. तर मित्रांनो, Egyptची ही प्राचीन मंदिरे पाहणं हा एक अविस्मरणीय अनुभव असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि कॉमेंटमध्ये सांगा तुम्हाला कोणतं मंदिर सर्वात आवडलं.